नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आज आपण हिवाळा स्पेशल बाजरीची आंबोळी कशी करायची ते पाहणार आहोत. चवीला एकदम मस्त लागते, करायला अगदी सोपी आहे. रात्रभर फक्त बाजरी भिजवून घेऊ शकता आणि याच्या मस्त अशा आंबोळ्या तयार करू शकता. एकदम जाळीदार, मऊ लुसलुशीत अशा या आंबोळ्या तयार होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशा या आंबोळ्या तयार होतात. हिवाळ्यात स्पेशल रेसिपी आहे. हिवाळ्यामध्ये बाजरीचं जास्तीत जास्त सेवन करावं. आता सध्या कडाक्याची थंडी सुरू आहे आणि त्यामुळे अशा थंडीमध्ये बाजरी ही खाल्लीच पाहिजे, कारण बाजरी ही उष्ण असते आणि त्यामुळे आपल्या शरीराला त्यातून उष्णता मिळते आणि थंडी कमी लागते किंवा तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास जर असेल तर तो सुद्धा कमी होतो. तर त्यासाठी आपल्याला असे उष्ण पदार्थ खाणं खूप गरजेचं आहे. आजच्या आपल्या मिलेटच्या रेसिपीमध्ये मी बाजरीची आंबोळी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बाजरीची आंबोळी करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला बाजरी भिजवून घ्यावी लागेल. त्यासाठी इथे मी हिरवीगार अशी बाजरी घेतलेली आहे. बाजरी दोन वाट्या घेतलेली आहे, एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. तर हे सगळं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि रात्रभर भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये आपण ही बाजरी घालूयात आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये डाळ घालायची आहे. उडदाची डाळ घेतली, तुम्हाला मिक्स डाळीचं करायचं असेल तर करू शकता. आणि एक वाटी मी तांदूळ घेते आहे, हे रेशनचे तांदूळ आहे. त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर अशी चोळून चोळून ही बाजरी धुवून घ्यायची, कारण बाजरीमध्ये बरीचशी धूळ असते, त्यामुळे अशी चोळून धुवून घ्यायची आहे. आणि नंतर दोन ते तीन वेळा धुवून घेतल्यानंतर यामध्ये दुसरं पाणी घालायचं आहे आणि ही बाजरी आपल्याला रात्रभर भिजवून घ्यायची आहे. याच्यावरती झाकण ठेवूयात आणि किचनमध्ये उष्ण ठिकाणी आपल्याला ही बाजरी ठेवून रात्रभर भिजवून घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहतोय तर बाजरी आपली छान भिजलेली आहे, त्याचबरोबर तांदूळ डाळ सुद्धा चांगले भिजलेले आहेत. उष्ण ठिकाणी ठेवली तर बाजरी चांगली भिजते आणि ती लवकर मिक्सरवरती बारीक सुद्धा होते. तर आता आपल्याला ही बाजरी बारीक करून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण बाजरी बाजूला काढून मिक्सरमध्ये घालूयात. लागत असेल तर याच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. हेच पाणी लागत असेल तर थोडं थोडं घालून याची एकदम बारीक अशी पेस्ट आपण तयार करून घेऊयात. तर इथे मी सगळी बाजरी, तांदूळ आणि डाळ बारीक करून घेतलेला आहे. एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. अशा पद्धतीने आपल्या आंबोळ्या एकदम मऊसूत होतात, त्यासाठी बारीक करून घेणं खूप गरजेचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी आपण हे मिश्रण बाजूला ठेवून भिजवून घेऊयात आणि तोपर्यंत आपण एक चटणी तयार करून घेऊयात. तर इथे मी कांदा टोमॅटोची चटणी तयार करते. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि यामध्ये साधारण छोटे मीडियम साईजचे दोन कांदे अरळ बोबडे असे कट करून घेतलेत आणि ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर छान लालसर रंग येईपर्यंत कांदा सुरुवातीला भाजून घेऊयात आणि कांदा भाजल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी ओबडधोबड अशा फोडी करून घेतल्या, तुम्ही उभे काप करून घेतले तरी चालेल. आता आपण यामध्ये घालूयात एक टोमॅटो, पाच सहा लसूण पाकळ्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा कट करून घेतलाय आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि परत आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हा कांदा जो आहे तो छान लालसर होईल आणि टोमॅटो पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचंय. गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो मऊ झालाय आणि कांदा सुद्धा लालसर झालाय. तर इथे आपल्याला हे सगळं थंड करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो थंड झाल्यानंतर हे सगळं आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचा आहे कांदा टोमॅटो आणि नंतरच बारीक करून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याचे आता पाणी न घालता आपल्याला चटणी छान अशी वाटून घ्यायची आहे. इथे आपली मस्त अशी कांदा टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय. आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. पाणी न घालता ही चटणी तयार करून घ्यायची. बरेच दिवस ही चटणी टिकते. तुम्ही फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये घालून ठेवली तर छान टिकते, मस्त चटणी तयार होते. या पद्धतीने नक्की करा. तर आता आपण आंबोळ्या तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी अर्धा तास पीठ भिजवून घेतलं आणि पीठ तुम्ही पाहू शकता थोडंसं मला घट्ट वाटतंय म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. तर पाणी घालून परत हे छान असं मिक्स करून घेऊयात.
तुम्ही रात्रभर सुद्धा हे पीठ आंबवून घेऊ शकता, यामध्ये सोडा घालण्याची अजिबात गरज नाही. इथे मी थोडासा सोड्याचा वापर करते, कारण मी फक्त बाजरी रात्रभर भिजवून घेतलेली आहे, हे फर्मेंट करून घेतलेलं नाही किंवा हे पीठ आंबवून घेतलेलं नाही, त्यामुळे इथे मी सोड्याचा थोडासा वापर करते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, पाव चमचा यामध्ये मी सोडा घातलेला आहे. खायचा सोडा आहे किंवा तुम्ही इनोचा सुद्धा वापर करू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं हे मिश्रण आंबोळीसाठी तयार झालेलं आहे. आता आपण आंबोळी तयार करून घेऊयात. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलाय. तवा थोडासा गरम झाला की याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण तयार करून घेतलेलं मिश्रण यावरती घालायचं आहे. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. पीठ तव्यावरती घातल्यावर लगेचच ते पसरलं जातं. तर अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला या बॅटरची ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशी आपली आंबोळी तयार झालेली आहे. गॅस सुरुवातीला थोडासा मोठा ठेवून नंतर एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटे ही आंबोळी आपण वाफवून घेऊयात. वाफवून घेतल्यामुळे या आंबोळ्या अगदी मऊसूत होतात. एका बाजूनी ही आंबोळी छान भाजलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूनी भाजून घेऊयात, पण त्या अगोदर वरून थोडंसं तेल लावून घेऊयात. तर दुसऱ्या बाजूनी तुम्हाला आवडत असेल तर भाजून घ्या, नाही भाजलं तरीही चालेल, पण दोन्ही बाजूनी छान भाजल्यामुळे या आंबोळ्या खूप छान होतात, मऊ लुसलुशीत होतात आणि कच्चेपणा अजिबात जाणवत नाही. तर अशा पद्धतीने इथे आपली मस्त अशी जाळीदार पौष्टिक आंबोळी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या आंबोळ्या सुद्धा करून घेऊयात. परत थोडंसं तेल घातलंय. सुरुवातीला तेल घातल्यानंतर तुम्ही नंतर नाही घातलं तरी चालेल. परत याच्यावरती झाकण ठेवून अशा पद्धतीने आंबोळ्या तयार करून घेऊयात. मस्त अशा मऊ लुसलुशीत जाळीदार त्याचबरोबर पौष्टिक हिवाळा स्पेशल आपल्या बाजरीच्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. एकदम मऊ लुसलुशीत अशा या आंबोळ्या तयार होतात. तुम्ही पाहू शकता दिसायलाही सुंदर दिसतायत. तर तुम्ही पाहू शकता याला मस्त अशी जाळी पडलेली आहे, एकदम छान अशी. तर अशा पद्धतीने इन्स्टंट तुम्ही या आंबोळ्या नक्की करू शकता. तर इथे मी मस्त अशी डाळ, टोमॅटो, कांद्याची चटणी तयार केलेली आहे. चविष्ट अशी ही चटणी सुद्धा तयार होते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. एकदम दिसायलाही या आंबोळ्या सुंदर दिसतात. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता आणि सकाळच्या झटपट घाई गडबडीमध्ये तो सुद्धा तुम्ही ही या आंबोळ्या तयार करू शकता. फक्त रात्रभर मी बाजरी भिजवून घेतली, नंतर ही फर्मेंट केली नाही, इन्स्टंट आंबोळी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आजची आपली रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये बाजरीची आंबोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.